तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत pachmarhi येथे आणि pachmarhi येथील अतिशय प्रसिद्ध असलेलं jatashankar मंदिर आज आपण पाहणार आहोत. आपण आता जाणार आहोत jatashankar मंदिर येथे आणि मी आपणास दाखवणार आहे त्या ठिकाणी कसं जावं लागते, रस्ता कसा आहे आणि ते मंदिर कसं आहे. अतिशय नॅचरल पद्धतीनं बनलेलं हे मंदिर, नॅचरल पद्धतीनं बनलेलं हे शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया jatashankar मंदिर. pachmarhi येथील प्रसिद्ध असं हे jatashankar मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर आता आम्ही निघालेलो आहोत jatashankar मंदिराकरिता. pachmarhi शहराला अगदी लागूनच हे ठिकाण आहे. हे बघा, हा बोर्ड फाटलेला आहे, इथे jatashankar लिहिलेला आहे बघा. तर मित्रांनो, हे आहे jatashankar, इथून एंट्री आहे. या ठिकाणी आम्ही आमची गाडी पार्क केली आहे बघा आणि आता आपण निघूया मंदिराकडे. हा आहे तो रस्ता, या रस्त्याने आपल्याला आत जायचा आहे. हा आहे तो रस्ता, या रस्त्याने आपण चाललो आहे आता जटाशंकरकडे. तर बघा, हळूहळू पाऊस सुरू आहे आणि गर्दी पण चांगलीच आहे, भाविकांची गर्दी पाहू शकता आपण. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत jatashankar या मंदिरामध्ये. jatashankar आज पाहणार आहोत. तर जटाशंकरविषयीची एक आख्यायिका मी ऐकलेली आहे, जी की सर्वश्रुत आहे, सर्वांनी आपण पण ऐकली असेल, तरी पण इथे सांगतो माझ्या त्या प्रेक्षकांकरिता ज्यांना ही गोष्ट माहीत नाही. तर झालं असं होतं की भस्मासूर नावाचा असुर होता आणि त्याने शिवजीची तपश्चर्या केली. शिवजीची तपश्चर्या केल्यामुळे जसे की आपले भोलेनाथ आहे, भोलेनाथच आहे, त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. काय आशीर्वाद दिला माहीत आहे का? की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होऊन जाईल. तर असा तो आशीर्वाद त्या भस्मासुराला मिळाला आणि त्याने पहिला प्रयोग शंकरावरच करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता म्हणजे हात आता याच्या डोक्यावर ठेवणार आणि भस्म होणार, असा त्याचा हा प्रयोग होता. तर त्यामुळे त्याच्या भीतीने शंकरजी या गुफेमध्ये येऊन लपलेले होते, अशी ही आख्यायिका आहे. तर आपण तेच ठिकाण आज पाहायला जाणार आहोत ज्या ठिकाणी शंकरजी येऊन लपलेले होते. आणि नंतर मग तुम्हाला माहीतच असेल की विष्णूनं एक अप्सरेचं, सुंदर अप्सरेचं रूप घेऊन असा काही कारनामा केला की त्या भस्मासुराला स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवायला लावला आणि तो त्यात स्वतःच भस्म झाला. अशी ही आख्यायिका आहे. तर हां
एवढे आपल्याकडे म्हणजे गायडन्स.
हां, नाही
आम्हाला काही गायडन्सची आवश्यकता नाही.
नाही नाही, या मंदिराविषयी मी ऐकलं होतं म्हणून मी इथे सांगितलं माझ्या प्रेक्षकांकरिता.
एवढा अनुभव आहे.
आणि हे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत बघा, पाठीमागे सृष्टी आहे, अविनाश आहे. तर जवळपास पार्किंगपासून 1 किलोमीटर आपल्याला या रस्त्याने चालत जायचं आहे. दोन्ही बाजूला दुकानं आपण पाहू शकता आणि अशा प्रकारचे एक विश्राम स्थळ बनवलेले आहे या ठिकाणी, म्हणजे जे कोणी थकले असतील ते या ठिकाणी थोडा विश्राम करू शकता. तर बघा, आपण चाललो आहे jatashankar मंदिराकडे. हा तो रस्ता आहे, 1 किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे पार्किंगपासून.
सध्या तरी हा प्लेन रस्ता आहे आणि हळूहळू जसं आपण पुढे जातो आहोत आपण पाहू शकता थोडा उतार सुरू झालेला आहे या ठिकाणी. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला खाली उतरायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणावर उतार सुरू झालेला आहे. हा रस्ता आहे तो जटाशंकरकडे जाणारा रस्ता आपण पाहू शकता. तर बघा असा हा उतार आहे, जरा सांभाळून चालावं लागतं. पावसाचे दिवस असल्यामुळे तुम्ही कुठेही घसरू शकता. जटाशंकर मंदिराकडे जाताना ही अतिशय सुंदर अशी ही शंकराची मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. खूप सुंदर मूर्ती. आणि या रस्त्याने जायचं आहे आपल्याला पुढे. बघा खाली खाली जातोय आपण हळूहळू हळूहळू मंदिराकडे पोहोचत आहोत. अशा प्रकारची ही कडा, हा डोंगर, संपूर्ण दगडाचा डोंगर हा पाहू शकता आपण. बघा तर असा हा रस्ता आहे जटाशंकरकडे जाण्याचा. आपण पाहू शकता दोन्ही बाजूला दगड, उंचच्या उंच दगड आहेत आणि असा हा रस्ता. बघा मित्रांनो, ही केव आलेली आहे आता, मला वाटते जवळ आलेला आपण मंदिराच्या. दोन्ही बाजूला डोंगर आणि डोंगरांच्या मध्ये असलेला हा रस्ता. हळूहळू आपण मंदिराकडे जाताना. तर हे आहे मुख्य गेट जटाशंकरचं. या ठिकाणावरून आपण प्रवेश करणार आहोत मंदिरामध्ये. आणखीन बरंच चालायचं आहे असं वाटत आहे. चला बघूया पुढे काय आहे ते. तर बघा मित्रांनो, जटाशंकर मंदिराकडे आपण जाताना हा आहे तो रस्ता. हळूहळू आपण मंदिराकडे जात आहोत. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. हे त्रिशूल इथे लावलेले आपण पाहू शकता. खूप सारे त्रिशूल आहेत. शंकराचं मंदिर असल्यामुळे त्रिशूल असणं स्वाभाविक आहे. बघा, प्रथम दर्शन श्री जटाशंकर मंदिर pachmarhi. या ठिकाणी आपल्याला आता चप्पल वगैरे काढून पुढे दर्शनासाठी जायचं आहे. आणखीन आपल्याला थोडं खाली उतरायचं आहे. वरती आपण बघू शकता दगड कशा प्रकारचा आहे तो. एक वेगळ्याच प्रकारचा दगड आपण इथे पाहू शकता. हा बघा, याची पण एक कहाणी आहे, मी थोड्या वेळानं सांगतो आपल्याला. बघा अशी ही वाट, थोडासा उतार वाढलेला आहे, स्टिपनेस वाढलेला आहे. बघा आपण पाहू शकता. आपल्याला फायनली त्या ठिकाणी जायचं आहे खाली, jatashankar mandir pachmarhi. Jatashankar मंदिर पचमढीचं आपण आता पाहतो आहोत. थोड्या वेळात आपण पोहोचणार आहोत मंदिरामध्ये. एकदम नॅचरल ठिकाण. बघा वरती पाहिलं तर कसं वाटते ते.
म्हणून माझा तो आकार तर बघ कसा आहे.
हे बघा, अशा प्रकारचं मध्येच पावसापासून रक्षणासाठी असं एक छत बनवलेलं आहे टिनाचं. खाली उतरताना आपण पाहू शकता अशा प्रकारचं एक आच्छादन टिनेचं केलेलं आहे. समजा पाऊस वगैरे असला तर थोडंसं पावसापासून रक्षण व्हावं. बघा हे दृश्य बघा मित्रांनो, या साईडचं कसं आहे ते बघा. हा दगड अगदी जवळून अशा प्रकारचा हा दगड आहे. चला आणखीन खाली जायचं आहे आपल्याला. बघा, या पायऱ्यांनी आपण आत चाललो आहे गुहेमध्ये. हा, हे पाणी वाहत आहे या ठिकाणी. ही आहे ती गुफा jatashankar. हे आहे jatashankar. बघा मित्रांनो, बघा इथं कमळ वाहिलेले आहे. तर मित्रांनो, ते जे दिसत आहे आपल्याला शिवलिंग, हे आहे नॅचरल शिवलिंग आहे. आणि वरती जो पाहत आहात आपण, हा आहे शेषनाग. शेषनागाच्या खाली वसलेलं हे शिवलिंग. तर बघा मित्रांनो, jatashankar मंदिर पचमढीचं हे आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. बघा, खूप सुंदर ठिकाण, नॅचरली तयार झालेलं हे मंदिर आहे. येथील जे शिवलिंग आहे ते देखील नॅचरल आहे. मी जे तुम्हाला आता यापूर्वी दाखवलेलं आहे, नॅचरल असं हे शिवलिंग आहे. नॅचरल दृश्य पाहू शकता आपण. तो दगड बघा कसा लटकलेला आहे त्या ठिकाणी. श्री शंकराच्या जटा या खडकावर आपटल्यामुळे या खडकाला असा आकार आला व त्यामुळेच या ठिकाणाला jatashankar असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आमचं जटाशंकरचं. आणि आता आमचे टीम मेंबर बघा या ठिकाणी फोटो सेशन सुरू आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.